सात बाराचा उतारा याचा अर्थ काय जाणून घेऊया या व्हिडिओमधून. सात बाराचा उतारा हा जमिनीवरील मालकी हक्क कोणाचा आहे हे समजून घेण्यासाठी शासकीय अभिलेख महसूल विभागातर्फे दिला जातो. क्रमांक सात व क्रमांक बारा ही जमिनीच्या मालकी हक्कासंबंधीच्या कायद्यातील विशेष कलमे आहेत. सात बारा उतारा म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा आरसा होय, कारण हा उतारा वाचून प्रत्यक्ष जमिनीवर न जाता त्या जमिनीचा संपूर्ण अंदाज आपल्याला बसल्या जागी मिळू शकतो. महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र जमीन महसूल कायदा एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत शेतजमिनीच्या हक्काबाबत विविध नोंदणी ठेवल्या जातात. यासाठी वेगवेगळी नोंदणी पुस्तकेही असतात. रजिस्टर बुक्स या रजिस्टरमध्ये कुळांचे मालकी हक्क, शेतजमिनीचे हक्क, त्यातल्या पिकांचे हक्क यांचा समावेश असतो. तसेच यासोबत एकवीस वेगवेगळ्या प्रकारचे गावचे नमुने, ह्यापैकी गावचा नमुना नंबर सात आणि गावचा नमुना बारा मिळून सातबारा उतारा तयार होतो, म्हणून त्या उतार्याला सातबारा उतारा असे म्हणतात. अशाच उपयुक्त माहितीसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.